नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prाध्यापक निलेश भाग्यवंत या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तर बघा, आपण आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये बुककीपिंगची वैशिष्ट्ये आणि बुककीपिंग म्हणजे काय, पुस्तपालन म्हणजे काय, पुस्तपालनाचा अर्थ व त्याची वैशिष्ट्ये हे शिकलेलो आहे. तर या आजच्या आपल्या लेक्चरमध्ये किंवा व्हिडिओमध्ये आपण ऑब्जेक्टिव्ह ऑफ बुककीपिंग, पुस्तपालनाची उद्दिष्टे काय आहेत ती आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहे. तर चला तर मग आज सुरू करू आपल्या ह्या व्हिडिओला. तर बघा, बुककीपिंगची उद्दिष्टे काय आहेत, ऑब्जेक्टिव्ह ऑफ बुककीपिंग. तर बघा, पहिलं ऑब्जेक्टिव्ह आहे to keep complete and accurate record of all financial transaction. काय सांगितलेलं आहे पहिलं उद्दिष्ट, जे काही फायनान्शियल ट्रान्झॅक्शन आहेत म्हणजे जे काही आर्थिक व्यवहार आहेत त्या सगळ्या आर्थिक व्यवहारांचं काय करायचंय, व्यवस्थित आणि तर्कशुद्ध पद्धतीने काय करायचंय, अचूक माहिती नोंद करून ठेवायची आहे. हे काय झालं, पहिलं मेन ऑब्जेक्टिव्ह झालं कशाचं, बुक किपिंगचं. त्यानंतर दुसरं आहे to record all the transactions date wise and account wise. परत दुसरं काय ऑब्जेक्टिव्ह आहे, जे काही व्यवहार आहेत सगळे, जे काही फायनान्शियल ट्रान्झॅक्शन झालेले आहेत त्या काय करायच्या, डेट वाईज काय करायच्या, रेकॉर्ड करून ठेवायच्या म्हणजे नोंद करून ठेवायच्या आणि अकाउंट वाईज. आता बघा, जे काही वेगवेगळे अकाउंट असतात जसे की सॅलरी अकाउंट, एक्सपेन्सेस अकाउंट, जे काय आपण लेजर बनवतो तशा प्रकारे अकाउंट वाईज आणि डेट वाईज तारखेनुसार काय करायचंय, सगळ्या ट्रान्झॅक्शनची नोंद करून ठेवायची. हे एक झालं दुसरं उद्दिष्ट. त्यानंतर तिसरं उद्दिष्ट बघा काय, to serve as a permanent record of the monetary transaction of an enterprise. तर बघा, तिसरं उद्दिष्ट काय सांगितलेलं आहे, तर पुस्तपालन व्यवसायाच्या व्यवहारांचे कायमस्वरूपी माहिती म्हणून कार्य करते आणि जेव्हाही आवश्यक असेल तेव्हा ते पुरावे म्हणून काय केले जाते, त्या उद्योजकाला सादर करण्यासाठी फायदेशीर ठरते. तर बघा काय आहे तिसरं उद्दिष्ट, कशासाठी बुक किपिंग करायची, to serve as a permanent record of the monetary transaction of an enterprise. तर जे काही उद्योग आहे, जो काही व्यावसायिक आहे, त्यांनी काय करायचं, त्याच्या जे काही फायनान्शियल ट्रान्झॅक्शन आहे किंवा पैशाशी संबंधित जे काही व्यवहार आहे ते परमनंट म्हणजे कायमस्वरूपी जतन करून ठेवण्यासाठी काय करायचं आपल्याला? बुक किपिंग करायची. हे काय झालं? तिसरं उद्दिष्ट झालेलं आहे. त्यानंतर बघा चौथं उद्दिष्ट, to know the profit or loss of the business during the financial year. बघा काय सांगते चौथं उद्दिष्ट, त्या व्यावसायिकाला समजलं पाहिजे की त्याला चालू वर्षामध्ये आणि जो काही मागचं वर्ष आहे या दोन्ही वर्षाच्या कंपॅरिझन मध्ये किंवा तुलनेमध्ये त्याला किती प्रॉफिट झाला किंवा किती लॉस झाला याचं अनालिसिस करण्यासाठी काय बुक किपिंग फायदेशीर ठरतं. म्हणून ते चौथं उद्दिष्ट काय आहे? To know the profit or loss of the business during the financial year. म्हणजे जे काय आर्थिक वर्ष आहे 1 एप्रिल ते 31 मार्च या आर्थिक वर्षामध्ये त्या व्यावसायिकाला किती नफा झाला, किती तोटा झाला हे माहिती करण्यासाठी काय करावं लागतं? बुक किपिंग करावं लागतं, म्हणजे पुस्तपालन करणं गरजेचं असतं. त्यानंतर बघा पाचवं उद्दिष्ट, to know the total assets and total liabilities of the enterprise. परत काय आहे पाचवं उद्दिष्ट, कशासाठी बुक किपिंग करायची, म्हणजे पुस्तपालन करणं का गरजेचं आहे, त्याचं ऑब्जेक्टिव्ह काय आहे, तर त्या व्यावसायिकाला समजलं पाहिजे, बिझनेसमॅनला समजलं पाहिजे, त्या एंटरप्राइजला असेल किंवा कंपनी असेल तिला समजलं पाहिजे की त्यांच्याकडे किती टोटल असेट्स आहेत आणि किती टोटल लायबिलिटीज आहेत त्या उद्योगाकडे, त्या व्यवसायाकडे. हे माहिती करण्यासाठी काय करावं लागतं? बुक किपिंग करणं गरजेचं आहे. बघा त्यानंतर सहावं उद्दिष्ट काय सांगितलेलं आहे? To know what the business owes to others and what others owes to him. म्हणजेच काय सांगितलं आहे सहावं उद्दिष्ट की जो काही व्यावसायिक आहे, जो काही बिझनेसमॅन आहे त्याला दुसऱ्याला किती देणी आहे, ओज टू अदर्स, आणि दुसऱ्याकडून त्याला किती येणं आहे, म्हणजे त्याच्याकडे किती लायबिलिटी आहे आणि त्याच्याकडे त्याची बाहेर किती पैसा आहे, किती लोकांकडे त्याचा पैसा लोकांकडून यायचा बाकी आहे, हे माहिती करण्यासाठी काय करावं लागतं? बुक किपिंग करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण दुसऱ्याला पैसा देतो तर त्यावेळेस जर आपण लेखी नोंद ठेवली तर आपल्या लक्षात येईल की आपण कोणाकोणाला पैसा दिलेला आहे आणि आपल्याला कोणाला द्यायचा पैसा आहे, आपण कोणाकडून कर्ज घेतलेलं आहे, आपले क्रेडिटर्स कोण आहेत, हे कधी समजतं आपण ज्यावेळेस आपण सिस्टमॅटिकली फायनान्शियल ट्रान्झॅक्शन त्या नोंद करून ठेवतो. हे काय झालं? सहावं ऑब्जेक्टिव्ह झालं. त्यानंतर बघा सातवं ऑब्जेक्टिव्ह, To know the current year's progress over previous year and compares its financial results with other business enterprise in similar line. बघा, सातवं ऑब्जेक्टिव्ह काय सांगते, कशासाठी बुक किपिंग करायची आपल्याला, काय ऑब्जेक्टिव्ह आहे? To know the current year's progress over previous year, म्हणजेच आपल्या चालू वर्षाची प्रगती मागच्या वर्षाच्या तुलनेत कशी आहे, कमी आहे, वाढ झाली, घट झाली, ते माहिती करण्यासाठी काय गरजेचं आहे? बुक किपिंग करणं गरजेचं आहे. साहजिकच आहे, समजा आपण काही जरी छोटा मोठा आपला व्यवसाय असेल तर आपल्या चालू वर्षामध्ये आपल्याला किती प्रगती झाली ते जर आपल्याला पाहायचं असेल, त्याचं अनालिसिस करायचे असेल, पडताळणी करायची असेल तर आपल्याला मागच्या वर्षीची बुक किपिंग पाहणं गरजेचं आहे. मग आपल्याला समजेल की आपल्याकडे मागच्या वर्षी किती देणी होती, आपल्याकडे किती प्रॉफिट झाला होता आणि ह्या वर्षामध्ये किती प्रॉफिट झाला आणि किती खर्च झाला, किती देणी आहे, या दोन्हीचं कंपॅरिझन करून आपण काय समजू शकतो की आपल्या बिझनेसची प्रोग्रेस मागच्या वर्षापेक्षा झाली आहे किंवा नाही झाली आहे. त्यासाठी काय गरजेचं आहे? बुक किपिंग गरजेचं आहे. त्यानंतर बघा काय, compares its financial result with other business enterprise in similar line. परत कशासाठी बुक किपिंग करायची आहे, काय ऑब्जेक्टिव्ह आहे सांगितलं की कम्पेअर करायचा आपला बिझनेस आणि आपलं आर्थिक परिस्थिती किंवा आपला आर्थिक जो काही रिझल्ट आहे तो कम्पेअर करायचा. कोणाशी कम्पेअर करायचा? With other business enterprise in similar line. म्हणजे आपण जो व्यवसाय करत आहे त्या व्यवसायासारखेच त्या लाईन मध्ये किती व्यवसाय आहे त्या व्यवसायाशी काय करायचं आपल्याला कंपॅरिझन करायचं की आपला व्यवसाय त्यांच्या व्यवसायाच्या बरोबरीला आहे, कमी आहे किंवा जास्त आहे. म्हणजे कशासाठी कंपॅरिझन करायचं आहे? जे काय कॉम्पिटिशन आहे, स्पर्धा आहे मार्केटमध्ये, स्पर्धेमध्ये टिकून राहण्यासाठी काय करायचं आपल्याला कंपॅरिझन करायचं आहे. त्यासाठी काय गरजेचं आहे? बुक किपिंग म्हणजेच पुस्तपालन गरजेचं आहे. म्हणून हे एक उद्दिष्ट सांगितलेलं आहे. बघा, एखादं समजा टेली कॉलर कंपनी आहे, टेलिकॉम कंपनी आहे, समजा आयडिया आहे किंवा वोडाफोन आहे, तर या दोघांचं कंपॅरिझन जर करायचं असेल त्यांना की यांचा प्रॉफिट किती आहे, आपला किती आहे, यांची प्रगती किती झाली, आपली किती झाली, तर कंपॅरिझन करण्यासाठी काय पाहावं लागेल त्यांना, एकमेकांची बॅलन्स शीट, बुक किपिंग किंवा जे काही अकाउंट्स आहेत सगळे चेक करावं लागेल, तरच काय होईल, दोघांचं कंपॅरिझन त्यांना करता येईल.
हे एक झालं बुक किपिंगचं ऑब्जेक्टिव्ह. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुक किपिंगची ऑब्जेक्टिव्ह म्हणजेच उद्दिष्टे शिकलेलो आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा आणि कमेंट करा आणि अशाच कॉमर्सशी संदर्भातील सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी आणि माझ्यासोबत कॉमर्स शिकण्यासाठी आपल्या प्राध्यापक निलेश भाग्यवंत या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.